अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार Sachin Kalyanshetty यांनी विरोधी पक्षाचा थेट उमेदवारच फोडला आहे. यामुळे शिवसेना शिंदे गटामध्ये खळबळ उडाली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी जिल्हा परिषद मतदारसंघातील कासेगाव पंचायत समिती गण येथील शिवसेनेचे उमेदवार शंकर वाडकर यांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. आज शुक्रवारी दुपारी वाडकर यांनी बाजार समितीचे उपसभापती सुनील कळके आणि विधानसभा मंडळ अध्यक्ष महादेव पाटील यांच्यासह उपस्थित राहून आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्याची माहिती समोर आली आहे. या घडामोडींमुळे संबंधित मतदारसंघातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शंकर वाडकर यांच्या माघारीमुळे शिवसेना नेते सिद्धाराम म्हेत्रे आणि बोरामणी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार धनेश आचलारे यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. याबाबत संपर्क साधला असता सिद्धाराम म्हेत्रे व धनेश आचलारे यांनी वाडकर यांनी भाजपकडून मोठे लक्ष्मी दर्शन झाल्यानेच माघार घेतली असा गंभीर आरोप केला आहे. दरम्यान जिल्ह्यात राजकीय वातावरण अधिक तापण्याची चिन्हे दिसून येत असून पुढील घडामोडींकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.